आर्ट लिव्हिंगच्या माध्यमातून गुरुपूजा व भजन संध्या कार्यक्रम संपन्न. सोनपेठ तालुक्यातील मौजे ल- लासिना येथील कैलासवासी हरिभक्त परायण पंडित गुरु पार्डीकर महाराज संस्कृती सभागृहात गुरुपूजा व भजन संध्या कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोनपेठ तालुक्यातील मौजे लासिना येथील कैलासवासी हरिभक्त परायण पंडित गुरु पार्डीकर महाराज संस्कृती सभागृहात आर्ट लिव्हिंगच्या माध्यमातून गुरुपूजा व भजन संध्या कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तुमच्यासाठी आमच्यात सामील व्हा हा कार्यक्रम राबवण्यात आला. सध्याचे तरुण व्यसनाच्या आहारी जाऊ लागलेत, आपलं जीवन उद्ध्वस्त करतायत. व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांनी व्यसनापासून दूर राहून आपलं आरोग्य चांगलं सुदृढ केलं पाहिजे. त्याचबरोबर योगासनं, प्राणायाम हे आरोग्यदायी लाभदायक आहे, असं मत आर्ट लिव्हिंग वरिष्ठ प्रशिक्षक शरद डोलाकर यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी आर्ट लिव्हिंगचे उमेश शिंदे, सुनील बोरवणे, नरेंद्र रत्नपारखी यांनी आर्ट लिव्हिंगच्या माध्यमातून होणाऱ्या फायद्याचं महत्त्व पटवून दिलं आहे. यावेळी श्री श्री रविशंकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून भजनाला सुरुवात झाली. या भजन संध्येचा लाभ लासिना पंचक्रोशीतील महिला, पुरुष श्रोत्यांनी घेतला. या कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते. सत्संगानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नंदकिशोर परांडे, महेश परांडे, विलास परांडे, उमेश कदम यांनी परिश्रम घेतला.